गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार. आज गुरुपौर्णिमा. शिष्याने गुरूंप्रतीची कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस. प्रत्येक शिष्याला आपल्या गुरूंप्रती आदर वाटत असतो, कधी आदरयुक्त भीती वाटत असते, पण या भावना व्यक्त करण्याची पद्धत मात्र प्रत्येकाची वेगवेगळी. मी आज माझ्या भावना स्वरचित कवितेतून व्यक्त करत आहे. गुरुविण नाही कोणी, गुरुविण नाही कोणी, गुरु माता न पिता. गुरुचीच गावी गाणी, गुरुचीच गावी गाणी, गुरुचरणी राहो माथा. गुरु वाटाड्या सांगाती, गुरु वाटाड्या सांगाती, गुरु देतो नवी दृष्टी. बुद्धीच्या या रित्या घटी, बुद्धीच्या या रित्या घटी, गुरु करे ज्ञानवृष्टी. गुरु गुरु जणू ज्ञानेंद्रिय, करी जाग्या संवेदना. कधी चुकता माकता, कधी चुकता माकता, गुरु होतो ताठकणा, गुरु होतो ताठकणा. गुरु कधी हात देई, गुरु कधी हात देई, उंच चढण्या चढण. शिष्याहूनही गुरुला, शिष्याहूनही गुरुला, असे क्षमतांची जाण. गुरु नाही साक्षात्कार, गुरु नाही चमत्कार, गुरु नाही साक्षात्कार, गुरु नाही चमत्कार. गुरु विशुद्ध दात्याचे जणू रूपच साकार. गुरु नसे एक व्यक्ती, गुरु नसे एक व्यक्ती, असे सज्जन प्रवृत्ती. त्याची पुण्ये रेखाटती, देवपण त्याच्या माथी. गुरु जणू शिल्पकार, गुरु जणू शिल्पकार, शिल्प त्याचे त्याचा शिष्य. शिष्याच्याच हाती त्याचे, शिष्याच्याच हाती त्याचे, गुरु घडवी भविष्य. गुरुविण नाही कोणी, गुरुविण नाही कोणी, सत्य मनी ओळखावे. गुरुदक्षिणा म्हणून, गुरुदक्षिणा म्हणून, गुरु होऊन पहावे, गुरु होऊन पहावे. धन्यवाद.